ही दिली 65,000 रुपयाला.
ही 65,000 रुपयाला. हा.
हा, ही दिली 1,02,000 रुपये.
1,02,000ला. दाताला?
दादाला करदात.
करदात.
ते बी करदात.
चार दात, सहा दात करदात आहे. हा.
हे बी 1,02,000 दिले.
1,02,000ला दिले. हो.
हे 1,25,000ला दिले.
1,25,000ला दिले. हो.
हा, हे दोघं हा.
हा.
हे 95,000 रुपये.
95,000 दिले. करदात ते.
हा, करतात हे दोघं.
हा.
हा, हे 95,000 रुपयाला दिले.
95,000 दिले. काय?
पोरगा बरं का?
पोरगी पाहिजे का?
हे पुरे संपूर्ण जोड्या दिल्या आपण.
मग युट्यूब आहे हो, तुझा नंबर देऊन दे, पोरगी भेटून जाईन तुला. नंबर?
74 98 16 92 16.
हा. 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 काय नाव?
आकाश चव्हाण.
आकाश चव्हाण.
आकाश राजू चव्हाण.
हा.
हे संपूर्ण जोड्या माझ्या आहे, पुऱ्या विकल्या.
हा. असं आहे का?
हा, आज फक्त पोळ्याचा बाजार होता, त्याच्यामुळे पुरे बैल दिले. ऑफर होती आज पोळ्याची ऑफर.
कर्ज काढून? नाही नाही, कर्ज काढून व्यापार सुरू केलाय.
धमाका ऑफर होती आज, धमाका ऑफर.
हा.
हा, शिंगाडा.
असं घे इकडे हो इकडे नाच नको धरू.
अरे ऑफर आहे आज.
चालू का व्यवहार?
हो, व्यवहार चालू आहे.
हा, एवढा चालू आहे दादा.
हा.
हे आलेले आपले कोणतं गाव? हा, गोसराण्याचे ते कळवण गोसराणं.
गोसराण्याचे.
हा, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो. हा.
1 लाखाला मागितले त्यांनी, मी 1,51,000 रुपये बोललो.
1 लाखाला मागितले. हा.
हा, त्यांनी मागा हिशोबाने आपण त्यांना बैल देणार आहे.
देणार आहे.
हो संजीव भाऊ, हिशोब काय राहतो ना, तुमने रावण्या करतो 10 वेळेस. हा,
ही जोडी का?
हा, ही जोडी आहे दादा.
हा.
आकला रे कलील दादा, बैल आकला.
पुढे तुमले काही झालं नाही तर चालन बोला, फक्त तुमने मनपासून द्यावा ना मनीषा. दोन्ही फोडी काढे शेतात, दोन्ही दांड्या फोडी सन काढे शेतात या दोन्ही.
डायरेक्ट आम्ही सांगितलं म्हणून आम्ही डायरेक्ट सांगितलं 70-80,000 सांगितले नाही ना.
हा
चेष्टा नाही केली तू, काय म्हणे चेष्टा करायची नाही.
या पुढे या, मग चेष्टा करू नका, अजून मी सांगतो तुमचे.
चेष्टा नाही ना आपण.
तुमच्याकडे पाहून आम्ही परत आलो.
हा हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
तुमच्याकडे पाहून बैल बी घेऊन. विश्वास.
विश्वास महत्वाचा आहे.
हा.
विश्वास अजून आहे, विश्वास मेलेला नाहीये, म्हणून विश्वास आहे. जगामध्ये काही असे लोक आहे, विश्वास जगलेला आहे, म्हणून व्यवहार चालू आहे. बरं, तुमचे 1 लाख खोटे, माझे 1.51 खोटे, 1.31 ला ते जाऊ द्या, सगळं सांगायचंय, बोलायचंय.
हा,
बरं बोला बरं.
तर पोळ्याचा ऑफर आहे आज.
हा हा, खरोखर द्यायचे मनापासून, तुम्हाला खरंच सांगतो, असं बोलू नका साहेब, खरंच सांगतो.
बस.
एकदम.
हा बर, 1.5 म्हणताय ते,
बी दिदी.
1 लाख 5.
बोलू द्या. 1.5 ला मागितले.
पेट तू आता ताप मार, काहीच पाहू नको, ताप मार ताप.
हा मारायचे, मी काय म्हणतो मारायचे.
नाही नाही, काय भूक बी नाही त्याच्यावर, भूक नाही, भरपूर झालं पोळ्याच्या ऑफर आहे आज.
तुम्ही, मी काय म्हणतो तुम्हाला परत जाऊ देणार नाही. तुम्ही बाजार, तुम्हाला काय बोललो बंधू, तर बाजार फिरून या, तुम्ही जिथं घ्यायचे तिथे घ्या, काही विषय नाही.
बस. तुम्ही काय, मग आम्ही काय त्याच्यात काय फिरून आलो, पटलं नाही पटलं, पटलं आता
हा मग असं हा माणूस नाहीये. तुम्ही शब्दाला टिकले, मी शब्दाला टिकलो. हा, 2 मिनिटं दादा, नाही औषध नाहीये, नाही म्हणू नका, नाही म्हणू नका तुमले संजू दादा.
नाही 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 नाही
एक ऐकून घ्या, 70-80 काही सांगितले नाही तुम्हाला.
हे बघा
डायरेक्ट
औषध नाहीये.
मागितले बोलले काही.
91,000 डायरेक्ट सांगितले.
अहो तुम्ही सांगा ना मला कोणत्या हिशोबानं सांगा ना तुम्ही मला. मग 1-5 ला नाही.
आम्ही 2 आणि 4 हजार वाढवले का?
बरं ठीक आहे, तुम्ही जास्त मागितले. हा, 1.31 सांगून दिले मी सर.
हा मग
मारायचे मनापासून नाही ना, काही फायदा नाही होणार ना. बरं म्हणा ऐका ना, 2 मिनिटं मी काय ना 1.21
एक अकरा झाला यावर.
2 मिनिटं नाही परवडत. 1.11 10 आले, 2 मिनिटं ऐकी घ्या संजू भाऊ, ऍडजस्ट कर.
तुम्ही बी ऍडजस्ट करा. या पहा, मला 20-25 हजार रुपये जायचे तरी मी काय बोललो 20-25 हजार रुपये घालले जाते.
मग कसं मग कसं मग 20-25 खर्च धरला हो, असं काय म्हणणार तुम्ही?
येवा जावा मग तुम्ही करा ना, दोन गाड्या आणि ते दोन गाड्या येते जातील.
यावं जावा बा. बरं मी का ना तुम्हाला 1.11 खोटा म्हणा, 1.21 खोटा.
काय बोला
बरं दादा, बरं तुम्हाला तोंडीवर ऐकू द्या बरं एक शब्द.
काहीच नाही.
1 लाख येईन तेच ना सांगत नाही. 1,05,000 रुपये होतील त्याचे काही करा ना.
ते मी काय येडा गाडी बोलणार आहे, एवढा येडा माणसं आहेत का मग 1.11 बोलणारा?
आम्ही 2000
कोण सांगत एक
हा 1.11. बरं मी काय ना जो 1.11 तेच नाही सांगत, मी 1.21 सांगत.
कोण सांगत एक
बरं काय करा ना.
1.5 बरोबर.
बरं धन्यवाद मागितल्याबद्दल. आणि तुम्ही नोट काही विषय नाही. चला जाऊ द्या. विषय सोडा. त्यांनी मनापासून दोघं फोडून काढता येते, त्यांना इच्छा नाही आहे. ते 1.5 म्हणताय, आपण 1.21 बोललेलो आहे. त्यांना मनापासून बैल द्यायचे. हा तुम्हाला फक्त द्यायचे मना. हा 1.11 काही फायदा नाही आहे, फक्त तुम्हाला द्यायचे म्हणून विषय. 1.11 1.11. त्यांना फक्त नाराज करायचं नव्हतं आपल्याला. चांगले सुशिक्षित लोक आहे ते, त्यांनी ते मुलं त्यांना आपल्याला मनापासून बैल द्यायचे होते. या पुढे या, पुढे या, बांधे बाजूला, बांधे बांध बाजूला.
चला बसर का दादा.
नमस्कार नमस्कार. बांधे बैल बांधे.
बघा ना बैल.
शेठ झाला का व्यवहार?
हो झाला, 1.11ला दिले.
हा, 1,11,000 दिले का?
सांगा इकडे पुढे या.
व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे जोडीचा.
हा, 65,000ला जोडी मागताय का?
मागून राहिले ती 65,000. मागून राहिले, कर्जात करून राहिले.
कर्जात करू राहिले बैल. क्वालिटी आहे. हा
बैल सुपर बैल भूषण दादा, बैल सुपर आहे, कामाचे बैल एकदम
हा सुपर आहे.
बर, मी काय म्हणतो, पहिले बोनीच्या टायमाला ते म्हणे आम्हाला तुमच्या बाजून एक जोडी घ्यायची आहे पोळा निमित्त.
गॅरंटेड बैल.
घ्यायची पोळ्या निमित्त.
मुकरदम येतो लोणच्याचा जुना मुकरदम आहे आपल्याकडून, त्याला मनापासून आपण 65,000ला बैल दिले.
हा हा हा,
फायनल 65,000 फक्त पोळ्या निमित्त व्यवहार जोडायचा होता आपल्याला.
65,000ला फायनल.
हे डिस्काउंट आहे फक्त 72,000ला बी नाही होते बैल.
पोळ्या निमित्त देऊन टाकले.
पोळ्या निमित्त फक्त त्याला आपण डिस्काउंट म्हणून 7,000 रुपये डिस्काउंट सोडले, 65ला बैल दिले.
माल बी पहिलीच बावनी चमक जाय
कोण आहे मालक?
या इकडे नाव सांगा संतोष भाई. एवढ्या
ओ नाव सांग, नाव सांगा,
एवढ्या संतोष भाई, तू एवढ्या
त्याला इकडे
नाव बोल.
सांगा नाव सांगा. हा,
भाऊसिंग चव्हाण, लोणचं तांडा.
संतोष भावसिंग चव्हाण.
हा, ऊसतोडीवाले ते जुने मुकरदम आहे आपले.
ही जोडी दिली त्यांना.
हा, ते म्हणे तुमच्यापासून पहिली सुरुवात करते म्हणे बैल घ्यायची, त्यांना का 40 जोड्या घ्यायचे.
हा, देऊन टाकले.
आपण मनापासून बैल दिले त्यांना.
व्यवहार झालेला आहे.
हा
काय का द्या
हो नमस्कार, कुठून आले आपण? कन्नडहून शेटकडे आले का?
हा,
हा, रेल नावडी.
रेल नावडी.
मागताय आता गोरे मागताय ते 95,000 ना.
हा,
फायनल 1.5 ला देऊन टाकू आपण.
1,05,000 ला देऊन टाकू.
सांगायला 1.5 लाख 1.75 लाख काही असू द्या, पण 1,05,000 देऊन टाकू.
हा, 1,05,000 ला देऊन टाकायचे.
1,05,000 फायनल देऊन टाकू हे.
1,05,000 ला देऊन टाकू.
हा हा हा, चांगले जरा जरा तिकडे ओढून
घ्यायचेच आहे का आज?
असं.
असं आहे का? शेटकडे आले का?
हा, आपल्याकडे आलेले आता पाहू व्यवहार काय होतो तर.
हा हा हा,
हा, नावावर आल्यावर वापस नाही इथं.
वापस नाही पाठवायचं. हा
हे 95,000 मागणी झालेली आहे.
हा,
फायनल 1,05,000.
1,05,000
हा, द्यायचे म्हणजे द्यायचे पोळ्यानिमित्त.
पोळ्यानिमित्त देऊन टाकायचे.
तर मागच्या हप्त्याला 1.15 मागितले होते त्यांना, दिले नाही आपण.
हा.
बरं घ्या बरं पुढं ओढा बरं आता. घ्या तुमच्या हातात, घ्या तुमच्या हातात. पुढं ओढा, ओढा पुढं, जाऊ द्या, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या, घ्या मागं. हे काय म्हणतो, दोघं एकाच आहे.
ए बाबा इधर
बस बस बाबा. मला 75 भेटणार नाही तर तुला जर मनापासून घ्यायचे असेल तर नेमकं बोल तू.
बोला बोला बाबा, तुम्ही इकडे वा थोडा. ए, तुमचा नाव नंबर सांगा इकडे. युट्यूब चालू आहे.
युट्यूबला लाईव्ह.
लाईव्ह आहे डायरेक्ट आता.
डबल चक्का जाऊ दे, डबल चक्का जाऊ दे.
काय नाही ना,
चला यायचं तर तू म्हणा मग काय 72ला बी भेटणार नाही.
द्या द्या, काही अडचण नाही, मागू द्या. शेठचं म्हणणं आहे 65 ते बोलले ना, 66,000ला डबल साला एवर जोडा म्हणे.
डबल चक्का लावून दे आज मुंबईला.
चांगले माणसं आहे ते हातगावचे,
दाबी मारू दे, काय बोलत आहे, जाऊ दे.
काही अडचण नाही, मागू द्या मागू द्या.
किती म्हणून राहिला तू?
अरे मी त्याला 66 बोललो, तो 72 म्हणाला.
ते म्हणे 65 लाख तुम्ही म्हणले बोलले केले ते ठीक आहे, काही अडचण नाही, व्यापारीमध्ये बोलावं लागतो
मी 66
हा मी
करावं लागतो.
बोललो,
ते बोला. हा मग
आपण 75,000 सांगितले.
त्याला म्हटलं तो पाय रे बा,
चल बोल ना बोल ना.
बोल रे बोल रे फोट पटकन.
त्याला काय समजून राहिलं रे?
55,000 बोल चल.
अरे बापरे, 55,000 ला.
<laughs>
बर ठीक आहे, ते रिवर्स आले, रिवर्स आले, काही अडचण नाही, मागू द्या मागू द्या मागू.
पुढे बळत ना, पुढे पुढे पुढे.
ए, जाऊ दे ते, जाऊ दे, खोटे पाच दोन कमी 60 मार, जाऊ दे.
काय
दोन कमी 60 ला मागते ते,
दोन
ओ 60
मागू द्या हो शेठ, जो कमी मागतो तोच घेतो.
कमी 60ला मागितले.
ए,
हा, चल घे मग.
बर ठीक आहे.
हा जाऊ दे वय.
पाजी का मंगवाने लगा रे उधर, जो पाजी का उधर मंगवाने लगा तुम.
कधी केला तो? ए, कधी केला तो? 6-6 हजार केला. ए अरे
तो कमी मागतो तोच घेतो.
63,000ला मागितले का?
71,000 आपण सांगितले, 63,000 ला मागते ते.
हा,
हा मुकरदम आहे हातगावचे, चाळीसगाव तालुका हातगावचे ते.
हातगावचे मुकरदम आहे. हा हा
कुठे तू मारक्या बशी आपले सहा सात अजून बैल अंग लागलं नाही.
हा, मार्केट
बैल अंग अजून लागला नाही.
आज 5,000 कमीने बैला विकायचे, 5,000 कमीने विकायचे आज बैल.
5,000 कमी द्यायचे आज.
दसऱ्याला हे बैल नाही 75ला.
75ला आहे बैल नाही.
अजून महिन्याने दसऱ्याला 75ला नाही.
फक्त पोळ्यानिमित्त आपल्याला डिस्काउंट 65,000 63,000ला मागते शेठ म्हणते 66ला जोडून द्या.
हा,
71,000 शुभ आकडा घेऊ आपण.
71,000 शुभ आकडा सांगताय.